संत गजानन महाराजांचे सुंदर भजन आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काशी गेले, मथुरा गेले, गेले द्वारका. काशी गेले, मथुरा गेले, गेले द्वारका. ऐसा संत नाही गजाननासारखा, ऐसा संत नाही गजाननासारखा. पहिल्याच पायरीला घालते मी सडा, पहिल्याच पायरीला घालते मी सडा. गजानन बाबाच्या प्रसादाला पेढा, गजानन बाबाच्या प्रसादाला पेढा. काशी गेले, मथुरा गेले, गेले द्वारका. ऐसा संत नाही गजाननासारखा. दुसऱ्याच पायरीला घालते मी पाट, दुसऱ्याच पायरीला घालते मी पाट. गजानन बाबाची पाहते मी वाट, गजानन बाबाची पाहते मी वाट. काशी गेले, मथुरा गेले, गेले द्वारका. ऐसा संत नाही गजाननासारखा. तिसऱ्या ग पायरीला ठेवते मी पाणी, तिसऱ्या ग पायरीला ठेवते मी पाणी. गजानन बाबाची मंजुळवाणी, गजानन बाबाची मंजुळवाणी. काशी गेले, मथुरा गेले, गेले द्वारका. ऐसा संत नाही गजाननासारखा. चौथ्याच पायरीला वाहते मी फूल, चौथ्याच पायरीला वाहते मी फूल. गजानन बाबाची पताका हो लाल, गजानन बाबाची पताका हो लाल. काशी गेले, मथुरा गेले, गेले द्वारका. ऐसा संत नाही गजाननासारखा. पाचव्या ग पायरीला घालते मी शेला, पाचव्या ग पायरीला घालते मी शेला. गजानन बाबांनी आशीर्वाद दिला, गजानन बाबांनी आशीर्वाद दिला. काशी गेले, मथुरा गेले, गेले द्वारका. ऐसा संत नाही गजाननासारखा, ऐसा संत नाही गजाननासारखा, ऐसा संत नाही गजाननासारखा. धन्यवाद.